कट कर सर असं.
ये जवळ आहे. वंदे मातरम. मी आझाद पवार. तर आज आम्ही गुड्याला आलेलो आहे. एक केस आलेली होती. नाव सांगा.
माझं नाव आहे हर्षल पंढरीनाथ पाटील. आईचं नाव आहे प्रतिभा पंढरीनाथ पाटील. अल्टम क्रेडो होम फायनान्सकडून आपण लोन घेतलं होतं.
मावशींच्या नावावर.
मावशीच्या नावावर 4 लाख रुपये लोन घेतलं होतं आपण. 8 वर्षाची आपली परतफेड होती. 2 वर्षापर्यंत आपण रेग्युलर हप्ते भरले. त्याच्यानंतर हप्त्याची डेट आहे आपली 10 तारीख. आपण खात्यामध्ये 2 वर्षापासून 9 तारखेलाच पैसे टाकत होतो. 10 तारखेला एक पण हप्त्याला पैसे टाकलेले नाही आहेत. आता मार्च महिन्यात 2024मध्ये 10 तारखेचा हप्ता जो राहतो तो 9 तारखेला मी स्वतः माझ्या हातातून फोनपेमधून पैसे मी टाकलेले आहेत. पैसे ट्रान्सफर झाल्यानंतर हप्ता बँकेतून कट नाही झाला होता. तर बँकेवाल्यांना मी स्वतः 22-23 तारखेला कॉल केला आणि बँकेवाल्यांना सांगितलं की माझ्या खात्यामधून पैसे कट नाही झालेले आहेत. ते सांगायचे मला की तुमच्या खात्यात पैसे नाही होते. त्यांना मी स्टेटमेंट दाखवलं, फोनपेचा स्क्रीनशॉट टाकला. त्याच्यानंतर त्यांना बोललो मी की हप्ता भरायला रेडी आहे, पण पॅनल्टी वगैरे भरणार नाही. ते मला सांगायचे 1500 रुपये तुम्हाला पॅनल्टी कधी ना कधी भरावी लागेल. मी त्यांना बोललो पॅनल्टी माफ करा, माझ्याकडे काही चुकी नाही आहे, मी एक दिवस अगोदर हप्ता टाकलेला आहे. ते बोलले पॅनल्टी भरावी लागेल. तेव्हापासून मी हप्ता भरायचं बंद करून दिलं होतं. परत मग त्यांना बोललो होतं, ते आले 2-3दा आमच्या घरी विजिटला आले होते, नोटीस घराला लावून गेले होते. त्यांना बोललो मी की सेटलमेंट करायची, वन टाईम पूर्ण पैसे इकून तिकून जमा करून मी भरून देईल. तर ते मला बँकेवाले सांगायचे की आमचे बँक सेटलमेंट करत नाही आणि कधी करणार पण नाही. तर त्यांनी केली नाही. परत त्यांनी 6 डिसेंबर 2024ला माझ्या घरी 9 महिन्यानंतर हप्ते पेंडिंग पडले 9 महिने. 6 तारखेला आल्यानंतर कुलूप लावून गेले घराला. कुलूप लागल्यानंतर 8 तारखेला माझे वडील अशा टेन्शनमुळे चक्कर येऊन पडून गेले. डोक्याला 11 टाके पडले होते. परत आई माझी एका हाताने अपंग आहे, 1.5 महिन्यापासून मामाकडे राहत होती. आणि 1.5 महिन्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो पुण्याला की आम्हाला घराची सेटलमेंट करायची आहे म्हणून. सेटलमेंट करायला त्यांनी माझ्याकडे भरपूर पैसे असे काढले, ते जास्तीत जास्त 4.5 लाख रुपये सेटलमेंट होईल असं मला सांगत होते. मी त्यांना 3 लाख रुपये हात जोडून त्यांच्या पाया पडून पुण्याला जाऊन त्यांना विनंती करतोय. 15 दिवसांपासून त्यांच्या मागे फिरतोय. परत मागच्या 1 महिना पूर्ण मी स्टेटमेंटसाठी त्यांना रोज रोज कॉल करत होतो. ते सांगायचे याने राजीनामा कंपनीत दिलेला आहे, तो नोटीस पिरियडवर आहे, तो पैसे हे काम करणार नाही, त्याला जाऊ द्या, दुसरा माणूस येईल असं मला 1.5 महिन्यापासून चगवत होते. त्यांच्या पाया पडेपर्यंत विनंती करत होतो. 1.5 महिन्यापासून माझे वडील ओट्यावर झोपताय, असे कुरकुरे खाऊन दिवस काढतायत. शेजारचे आजूबाजूचे लोक डबा देतात. परत आई 1 महिना 1.5 महिन्यापासून माहेरला होती, मामाकडे दुसऱ्या दिवस किती दिवस आम्ही दुसऱ्यांच्या घरात राहायचं किंवा वडिलांना किती दिवस बाहेर ओट्यावर झोपवायचं. परत त्यांना एवढं रिक्वेस्ट करून 3 लाख रुपयामध्ये सेटलमेंट करा. त्यांचे कंपनीचे मुद्दल ते असे कुठल्या कुठे पॅनल्ट्या लावतात, सांगतात आणि आम्ही भरायला तयार आहेत, तरी ते सांगताय होणार नाही, 4.5 लाख रुपये तुम्हाला भरावे लागतील. 4 लाख रुपये लोन घेतलेलं आहे आम्ही, आतापर्यंत 2.5 लाख रुपये भरलेले आहेत. कोणत्या पद्धतीने आम्ही 4.5 लाख रुपये भरायचे? माझ्या घरात कोणी कमवणार नाही, मी एकटा काम करून पैसे भरायला इकून तिकून जमा करून रेडी आहे. माझ्या घरी 1 रुपया नाही आहे. म्हणून मी निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्याकडून सपोर्ट घेऊन त्या सरांना आज बोलून मी माझ्या घराचं ते कुलूप वगैरे मला तोडायचं आहे, कारण माझ्या वडिलांची तब्येत जास्त झालेली आहे त्यामुळे.
तर सांगायचा उद्देश आज आहे म्हणजे बघा तुम्ही, एक जीवनाचं हे म्हणतो आपण, संविधानामध्ये लिहिलेलं बी मूलभूत अधिकार दिलेले आहे आपल्याला, पण इथं सर्रास मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होतोय. जीवनाचं आपण म्हणतो जीवनाचं स्वातंत्र्य पाहिजे, अभिव्यक्तीची आझादी पाहिजे, परंतु त्याचंच उल्लंघन होतंय. त्यांना अन्न वस्त्र निवारापासूनच त्यांना बाहेर काढून टाकलेलं आहे. मग संविधानाचं उल्लंघन करताय. हे बघा, ते काका 2 महिन्यापासून असं कुरकुऱ्यावर राहताय, बाहेरच झोपताय. आजूबाजूचे लोक त्यांना जेवण आणून देता आणि इथंच झोपत होते. मावशी हँडिकॅप आहे, तो एकटा मुलगा नोकरीसाठी हे करतोय. त्या मुलाला आता कागदपत्र पाहिजे तर कागदपत्र पूर्ण घरात आहे, त्यांचं सगळं सामान घरात आहे. तर मग त्यांना काही लागलं तर ते आणणार कुठून? तर त्यांना न्याय कसा मिळणार आहे मग? जर सरकार पण पॉलिसी तसं बनवत नाही, आपण म्हणतोच, मग ते गव्हर्नमेंटच जर सामान्य माणसाचं नसेल तर काय फायदा याचा? तर यावर उपाय म्हणून ते आता त्यांना काही हे नाही, अन्न वस्त्र निवाराच नाही, काही उपयोगच नाही काही करून, तर ते आता डायरेक्ट तोडायला जात आहे. नाही तर असं बी बाहेर राहून आत्महत्याचीच पाळी आली तर तोडूनच काहीतरी करू बा. तर त्यांनी निर्णय घेतलाय, आता ते हे सील तोडणार आहे डायरेक्ट.
नाही, काही होणार नाही.
तर
दोन तीन.
काही होणार नाही सर.
नाही ना, बोला का?
थोडी मग कसं गलत करतो माणूस.
हे बा, पूर्ण त्यांचे कपडे वगैरे सगळं बाहेर आहे.
हेच थोडं म्हणजे कसं तेच.
काहीच होणार नाही पप्पा, तुम्ही शांत बसा 2 मिनिटं.
काय सांगू तुम्ही? आपण 50,000 भरपूर. काय तरी माणसं लई.
जोर मग ठोक.
पट्टा बनकाल ज्ञान ना करना.
बोल नका ना.
काय बोल नको आता बोलताना मग विस्कांचे पट्टा.
किती राहणार? किती घेते?
पोऱ्या आडो गाणं चला कताई थोडं.
तसं नाही, वरूनच मागवलं रे.
वरूनच टाक ना. वरूनच टाक.
कोणाला तू नसो.
अय, त्याला असं ठेव रे वर.
हो जवळ तुम्ही जाणार हो.
जतिंग निघस ना अण्णा तटे मार.
हा.
जतिंग निघस तटे मार.
अय, अण्णा, त्याला वर ठेव रे कडी वर.
अरे बरोबर करा.
अरे ठेवला नाहीस की?
वर कडी नाही, असं तू काही काही.
कडा तुझे रे, कडा तू कडे.
अरे थांब, हा.
बाई ना, पोरे
माहिती झालं का मग?
नारळ बोलत बद्दल तुझी तिकडे बनकायची दरवाजा ना.
हा तुटू द्या.
सुटू द्या, करायचं जाईना, थांबा जरासं.
अहो असं रे का संजू काका?
असं रे का?
नाही थोडंसं राहिलं.
देश पण जावा म्हणजे.
दे तू. आजचा बाय बरं. तुला कुठं राहिला? नाही रे, गँग
अरे भाऊ, काही होणार नाही हो दादा, आता एक हो भाऊ.
<laughs>
माल बोलली.
हे बघा, त्यांचं सर्व घरचं घर सील करून टाकलं होतं त्यांनी डायरेक्ट. 2 महिन्यापासून बाहेरच राहत होते ते. काय करणार आहे? आत्महत्येची पाळी आली. ते काका तर पूर्ण येड्यासारखे करू राहिले इथं. हे कुरकुरे खाऊन जगत होते 2 महिन्यापासून. ते बा त्यांचं त्यांचं एकटे बोलत होते. पुरा मानसिक परिणाम झालेला आहे त्यांच्यावर. तर त्यासाठी त्यांनी तोडून टाकलेलं आहे आता त्यांना काही. सांगा मावशी, तुमचं नाव सांगा, किती महिन्यापासून बाहेर होते तुम्ही ते सांगा.
प्रतिभा पंढरीनाथ पाटील गायकवाड. 1.5 महिना पहिले होती.
हम्म हम्म हम्म.
घाबरू नको बोल. 1.5 महिन्यापासून राहतो तो म्हणा बाहेर. आम्ही मी मामाकडे होती, माझे वडील.
1.5 महिना मी भावाकडे होती. 1.5 महिन्यापासून माणूस होता घरी.
हम्म हम्म हम्म.
मुलगा चोपड्याला होता,
मुलगा चोपड्याला होता. कितीपर्यंत राहावं बुवा बाहेर.
हम्म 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 हम्म.
म्हणून आम्ही तुमच्या पार्टीचा सपोर्ट घेतला म्हणून.
तुमच्या पार्टीचाच सपोर्ट होता.
हम्म हम्म.
तुम्ही साईला तर जास्त बोलता ना.
मी
या बापा कर मग
हा ना, येस ना.
दिला मामा इथे मी जरा आणि
त्या काढेल असेल नाही.
मागला बी तोटा का ना.
तुला बोलायचं आहे का?
ते तू थोडं पडतो.
लोन बिनचं काही कोणी घेतलं होतं वन टाइम सेटलमेंट, तो कुठे गेलाय?
तेरा बोलू
आपलं वेगळं आहे,
मग काय बोलू तेरा तिकडं.
आपलं वेगळं येणार आहे. आपलं घर थोडी नाही येणार. बापरे, पुरा पिकअप म्हणून.